बालपणीच्या आठवणीतील एक आठवण म्हणजे बुच फुलाची वेणी. बालपण म्हणजे काय तर निरागसता, साजरी स्वप्न आणि छोट्या गोष्टीतही मोठा आनंद शोधण्याचा काळ. तर अशाच बालपणीच्या आठवणीत मला आठवते ती बुच फुलाची वेणी. शाळेतून येताच अंगणातल्या झाडाखाली बसून फुलं वेचण्याचा तो गोड काळ अजूनही मनात ताजा आहे. ती लहानशी फुलं रोज वेचायची आणि त्यानंतर त्याची वेणी गुंफायची. त्या फुलांचा सुगंध आणि त्या वेणीचे सौंदर्य हा जणू रोजच्या आयुष्याचा भाग होता. ती वेणी केसात माळल्यावर मनाला एक वेगळाच गोडवा वाटायचा. बुच फुलांची वेणी आणि त्या फुलांनी भरलेल्या अंगणातल्या आठवणी आजही मनाला हळव्या करतात आणि बालपणात परत नेतात. तर तुमच्या बालपणातील तुमची आवडती आठवण कोणती हे कमेंटमध्ये नक्की शेअर करा. Thank you.